श्री स्वामी समर्थ. मी जयश्री, Jayshree Marathi रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये खूप सारी अशी पौष्टिक आणि खूप बहुगुणी आज आपण चटणीची रेसिपी बघणार आहे, जे की जवसाची. तर सर्वात पहिले आपण साहित्य बघून घेऊ. इथं मी लाल मिरची पावडर घेतलं दोन चम्मच, जवस घेतलं एक वाटी भरून, अर्धी वाटी तीळ, चवीप्रमाणे मीठ आणि फुटाणे घेतले एक छोटी वाटी भरून, लसण घेतला सात ते आठ पाकळ्या आणि कढीपत्ता आणि नंतर एक चम्मच जिरं. तर सर्वात पहिले आपल्याला जवस टाकून घ्यायचं कढईमध्ये. जवस हलका आपल्याला एक ते दीड मिनटं होईपर्यंत भाजायचं. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा, जास्त ठेवायचा नाही. जवस भाजले की नाही हे बघण्यासाठी जवसाचा कलर हलका चेंज होते, म्हणजे आपलं जवस परफेक्ट असं भाजल्या जाते. आणि तुम्हाला वेगळं सांगायची मला आवश्यकता नाही, कारण जवस, कढीपत्ता हे आपल्या शरीरासाठी किती बहुगुणी आहे. आणि जर तुम्ही डाईटवर असाल तर तुमच्या डाईटमध्ये ही जवसाची चटणी नक्की ॲड करा. तर एक मिनटं आपण छान एक ते दीड मिनटं छान आपण जवस भाजून घेतलं. त्यानंतर तीळ टाकून घेतले, तीळसुद्धा अर्धा मिनटं भाजून घ्यायचे. त्यानंतर फुटाणे टाकून घ्यायचे. इथं मी फुटाण्याची डाळ वापरत आहे, तुम्ही फुटाणे असतील तर फुटाणेसुद्धा वापरू शकता. त्यानंतर एक चम्मच जिरं टाकून घ्यायचं आणि परत आपल्याला एक मिनटं हे सर्व साहित्य छान भाजून घ्यायचं. तर इथं मी सर्व साहित्य छान भाजून घेतलं. त्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता हा मी थोडासा कडक बनवून घेतला आहे. आता हा जर तुम्ही वेळ असेल तर अगोदरल्या दिवशी उन्हामध्ये वाळवला तरी चालते, किंवा उन्हामध्ये तुम्हाला लवकर बनवायची असेल तर एका गरम कढईमध्ये हा तुम्ही एक दोन ते तीन मिनटं ठेवला तर पटकन हा कडक होते. असं दोन्ही पद्धतीने तुम्ही हा कढीपत्ता वाळवू शकता. थोडासा कढीपत्ता वाळवूनच आपल्याला या चटणीमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि पूर्ण साहित्य आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि एक दोन मिनटं आपल्याला हे सर्व साहित्य थंड करून घ्यायचं. नंतरच आपल्याला हे मिक्सरच्या भांड्याला फिरवून घ्यायचं. गरम गरम आपल्याला ही चटणी फिरवायची नाही, कारण ही चटणी आपल्याला लवकर जाळं लागू नये आणि जास्तीत जास्त दिवस टिकण्यासाठी हे आपल्याला गरम गरम फिरवायचे नाही. जर आपण ही गरम गरम फिरवली तर लवकर जाळं धरते, त्यामुळे थोडं थंड करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्याला फिरवायची. तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य काढून घेतलं आणि त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकून घेते दोन मी दोन चम्मच. तुम्ही लाल मिरची पावडरऐवजी खडी मिरचीसुद्धा वापरू शकता. तर इथे लाल मिरची पावडर टाकून घ्यायची. त्यानंतर एक चम्मच मीठ टाकून घ्यायचं. मीठ तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही यामध्ये सेंधव मीठसुद्धा वापरू शकता. आणि मिक्सरमध्ये फिरवताना एकसारखं मिक्सर आपल्याला फिरवायचं नाही, तर थोडं थांबून थांबून आणि चमच्याने खालीवरी करत आपल्याला ही चटणी फिरवून घ्यायची. जास्त बारीक फिरवायची नाही, थोडी जाडसरच ठेवायची. ह्या चटणीचे अजून छान चव वाढवण्यासाठी तुम्ही ही चटणी खलबत्त्यामध्ये कुटू शकता, तेव्हासुद्धा या चटणीची अप्रतिम टेस्ट होते. माझ्याकडे खलबत्ते नव्हता म्हणून मी मिक्सरमध्येच फिरवली, तर तुमच्याकडे खलबत्ते असेल तर तुम्ही ही चटणी नक्कीच खलबत्त्यामध्ये फिरवा. तर आपली छान अशी आपली चटणी तयार आहे. हीच रेसिपी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा आणि ही चटणी रोजच्या जेवणामध्ये एक चम्मच नक्कीच खा, कारण ही चटणी ही चटणी खूप गुणकारी आहे, त्यामुळे नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या.
सोबतच बेल आयकनला क्लिक करून ऑल करून ठेवा, जेणेकरून येणारं नोटिफिकेशन रेसिपीचं तुम्हाला सर्वात पहिले येत जाईल. छान अशी आपली पूर्ण चटणी तयार आहे. पूर्ण चटणी आपल्याला परत एकदा थंड करून घ्यायची आणि नंतर आपल्याला एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून.